श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आज मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू केलेली सर्व चांगली कार्य मी पाहत आहे. तू दिलेली ज्यांना मदत तीही मी पाहत आहे. त्यांच्या मनातून तुला आता ते आशीर्वाद प्राप्त होत आहेत. बाळा, ते आशीर्वादही एकत्र येऊन आणि माझ्या शक्तीचे आशीर्वाद एकत्र येऊन आता तुझ्यासाठी तो मोठा चमत्कार होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. तुम्ही जर या देवाच्या पवित्र संदेशापर्यंत आला आहात तर संपूर्ण विश्वास ठेवा की देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. देवाचे हे संपूर्ण ब्रह्मांड देवाने रचलेले आहे, ते प्रेमाने निर्माण केलेले आहे. त्यात तुम्हाला देखील देवाने प्रेम आणि आनंदाने निर्माण केलेले आहे. तुम्ही नेहमी प्रसन्न राहावे, तुमचे चित्त नेहमी आनंदी राहावे यासाठी देव प्रत्येक दिवशी तुम्हाला अनेक तऱ्हेचे आशीर्वाद देऊन सुखी ठेवतात. कुणासाठी तो एखादा चमत्कार असतो, कुणासाठी ते अनपेक्षित यश असते, कुणासाठी तो खूप काही आनंद असतो. असे अनेक आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश, हा दिव्य पवित्र संदेश जेव्हा तुम्ही ज्या ठिकाणी ऐकाल त्या ठिकाणचे वास्तू देखील शुद्ध आणि पवित्र होईल. त्यातील नकारात्मक ऊर्जा आणि तुमच्याजवळ येऊन पोचलेली ती नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचे सामर्थ्य हा संदेश ठेवतो. तेव्हा या संदेशाकडे संपूर्ण लक्ष द्या आणि देवाचे आभार मानायला विसरू नका. देव महान आहे असे लिहा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी कृपा दृष्टी आहे. माझ्या आशीर्वादांचा मी वर्षाव त्याच्यावर करू इच्छितो, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू प्रसन्नचित्त राहावे याकरता मी तुझ्यासाठी काही एक योजना तयार करत आहे. त्या योजनेचा तू एक भाग होणार आहेस. बाळा, ती योजना तुझ्यासाठी जेव्हा कार्य करेल तेव्हा तुला अशक्यही शक्य होताना दिसून येईल. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत, ते आनंदाने स्वीकार करा.
तुम्ही जेव्हा जेव्हा श्रद्धापूर्वक भक्तीने माझे नामस्मरण करता तेव्हा तुमच्यासाठी अशक्यही शक्य होताना तुम्ही पाहता. बाळा, तुम्ही खूप काही विश्वास घेऊन या संदेशापर्यंत आला आहात, माझ्यापर्यंत आला आहात. मी कधीही तुम्हाला निराश करणार नाही. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्ही प्रगट करा. मी त्या पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुम्हाला या क्षणाला देऊ इच्छितो. तुमच्यातून ती नकारात्मक भावना मी दूर करू इच्छितो. तुम्हाला आज जे काही कठीण वाटत आहे ते उद्या तुमच्यासाठी अगदी सोपे आणि सहज होतील. तुमच्यासाठी मी असे मार्ग निवडून देणार आहे ज्यावर तुम्ही चाललात की तुमची प्रगती आणि आनंद तुम्ही प्राप्त करणार आहात. मला माहीत आहे बाळाचा आनंद कशात आहे, बाळाला काय हवे आहे. जसे एका आईला माहीत आहे की बाळाला भूक लागल्यावर त्याला काय हवे आहे, तो रडल्यावर त्याला काय हवे आहे, त्याचप्रमाणे मीही तुमची स्वामी माऊली आहे. माझ्यावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे, म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी योग्य अयोग्य काय ते मी चांगलेच ओळखतो. तू जर एखादी वस्तू माझ्याकडे मागत असशील आणि ती जर तुझ्यासाठी या काळात योग्य नसेल तर मी तुला कदापि ती देणार नाही. आणि तू जे काही मागत नसूनही तुझ्यासाठी जे योग्य असेल ते मी तुझ्याकडे नक्कीच पाठवेल. तो चमत्कार होताना तू अनुभव करशील. बाळा, तुझ्यासाठी सर्वोत्तम जे आहे ते मी तुला देऊ इच्छितो. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की तुझे चांगले केलेले कर्म आता फळाला येणार आहेत. त्यासाठी तुला असे काही प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुझे सुख, वैभव, संपत्तीत वाढ होणार आहे. बाळा, तुम्ही ज्या काही काळजीत आजपर्यंत होतात ती काळजी तुमच्या जवळून दूर करण्यात येत आहे. माझा आशीर्वाद तुम्हाला त्या दिशेला घेऊन जाईल जिथे तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, काळजी करत बसल्यापेक्षा माझे चिंतन कर, मनन कर. तुझ्या कार्यात तुझे मन लागताना तू स्वतः अनुभव कर. जेव्हा तुझे तुझ्या कार्यात मन लागेल तेव्हा तुझ्यासाठी मी असे द्वार उघडेल जिथून तुला अधिक प्रगती साध्य करता येईल, तुला अधिक वैभव प्राप्त करता येईल. तुमच्यासाठी माझे असे अनेक आशीर्वाद येत आहेत ज्याची तुम्ही आता कल्पना देखील केलेली नाही. हे संपूर्ण ब्रह्मांड तुझ्यासाठी कार्य करत आहे. मी तुझा ब्रह्मांड नायक आज तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगू इच्छितो की तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. फक्त तुला थोडा संयम ठेवावा लागेल, माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. वेळ आल्याशिवाय कुणालाही काहीही प्राप्त होत नाही. या माझ्या वचनावर तू विश्वास ठेव. जेव्हा तुझी वेळ येणार तेव्हा तुला ते नक्कीच प्राप्त होणार. येणारे 24 तास तुमच्यासाठी खूप काही असे महत्त्वाचे ठरणार आहे, ज्यात तुमच्यासाठी माझे दिव्य आशीर्वाद येत आहेत. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब या क्षणाला देखील माझी प्रार्थना करत आहेत. तुम्ही केलेली सेवा मी कधीही विसरत नाही. तुम्ही मागितलेले माझ्याकडे ते आशीर्वाद तुमच्या दिशेने अलगदपणे मी देऊ इच्छितो. तुझे ते मोठे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज मी तुला आशा देऊ इच्छितो. ते तुझे स्वप्न लवकरच पूर्णत्वास येणार आहे. जो कोणी माझ्याकडे त्या घरासाठी, त्या वास्तूसाठी खूप काही प्रार्थना करत आहे, त्या बाळाला मी माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितो आणि त्याकडे ते आशीर्वाद लवकरच येतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सुख अनुभवण्यासाठी तत्पर आहात. जे सुख तुम्ही माझ्याकडे मागत आहात, त्यासाठी वारंवार विनंती करत आहात, तेव्हा देव आता तुमच्याकडे ते विनंती करून मागितलेले खूप काही असे आशीर्वाद जे चमत्काराच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तेव्हा शंका घेऊ नका, मनात कुठेही शंका राहू देऊ नका. जेव्हा देवाचा आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार येतात तेव्हा अद्भुत चमत्कार होतो आणि तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होते. या क्षणाला ज्यांनी कुणी देवाकडे वैभवासाठी, आरोग्यासाठी प्रार्थना केली आहे त्यांना त्यांना ते आशीर्वाद निश्चितच देव देतील यावर विश्वास ठेवा. तुमचे कार्य सुरू ठेवा. तुमचे आरोग्याचे प्रश्न देव लवकरच मार्गी लावोत. तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.